मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण शर्यत बघायला भेटली. RK भाईचा दक्कन होता आणि सोबत खुटारी पनवेलचा सोन्या, विपक्ष आपला लक्ष होता आणि सोबत आपला शिलगावचा राणा होता. एक चांगली लढत झाली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली. दादाशी 2 मिनिटं बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना दादा.
पवन भोईर.
दादा, आजची एक चांगली शर्यत झाली, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना.
शरद मैत्रीपूर्णच होती. आपल्या गळ्यात शिलचा राणा होता, आपला लक्ष होता.
शर्यत वगैरे कशी जमली? नाव पडलेलं कोणाचं?
आपला नाव होता. एक गोंडा 5,000, दोन बालद्या होत्या. ते आपल्यावर नाव पूर्ण बक्षीसवर फिरवला.
दादा बघा, आता बघायला गेलं ना तर खुटारी पनवेलचं सोनं आहे, एक मुंबईमधला, मुंबई बिंजोडमधला एकदम टॉपचा नंदी आणि नक्कीच त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर अशी चर्चा आहे. आज त्यांच्यासोबत लढत होती, नक्कीच एक मनामध्ये धाकधूक पण असेल, पण एक चांगली गाडी झाली, मस्त झाली.
धाकधूक तर होतीच आम्हाला, पण आम्हाला आमच्या बैलांवर विश्वास आहे, दोन्ही बैलांवर. आम्हाला वाटलेलंच आम्ही एक चकड्यात तरी मारू गाडी, ना मारली ती.
नक्कीच आता एक मैत्रीपूर्ण लढत झाली आणि चांगली गाडी पळाली. लक्ष तर आपला बघायला भेटतं, घाटावरती असो, मुंबईमध्ये असो, सगळीकडे सारखाच पळतं आणि एक चांगलं म्हणजे त्यांनी बऱ्याचशा मैदानामध्ये एक नंबर पण केलेला आहे. सांगा ना थोडासा इतिहास सांगा ना लक्षाचा.
लक्षाने पोल्याच्या मैदानाला 3 नंबर केला, वापस कुंभेच्या नागेची कुंभे तिथे 1 नंबर केला, वापस आता बोनिवलीला बिंजोड केली, आज बिंजोड केली.
हां. नक्कीच दादा, आजची बिंजोड एक महत्त्वपूर्ण होती. आजच्या बिंजोडचं किती महत्त्व होतं तुम्हाला?
जाम महत्व होता.
आणि आज पहिल्याला होता शिलगावचा राणा. शिलगावचा राणा म्हटलं तर पब्लिकला एकदम टॉपला पळतं आणि आज देखील चांगला पळाला. काय बोलाल त्याच्या स्पीडबद्दल?
आम्हाला लय विश्वास आहे त्याच्यावर. आमच्या बैलाच्या गळ्यात तो असला तर गुलाल नक्कीच होतो आमचा.
याच्या अगोदर कधी पळाली आहे का गाडी?
4 गुलाल झाले आमचे.
आमची म्हणजे चारही वेळेला.
चारही गुलालच केले.
ओके. आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? एक प्रभू श्रीराम जयंती आहे, सॉरी, रामनवमी, आणि रामनवमी निमित्त एक चांगलं मैदान झालं आणि चांगल्या प्रकारे मत म्हणजे पार पाडतंय. काय बोला मैदानाबद्दल?
मैदान तर एकदम भारीच आहे, नाही तर आमचा गुलाल होतोच, मग आम्ही इथे येतोच.
आणि फाटीबद्दल काय सांगाल? कारण का फाटी पण त्यांनी पळायसाठी ना एकदम चांगलीरित्या बनवलेली आहे. ट्रॅक्टर वगैरे चालवून त्याच्यानंतर पाणी वगैरे मारून एकदम छान बनवलेली आहे.
आवडती फाटी आमची.
नक्कीच दादा, आज एक चांगलं गुलाल झाला. आज तुमच्यासोबत बघतो खूप सारी मंडळी असतं आणि खरोखर त्यांच्यामुळेच कुठेतरी हा बैलगाडी क्षेत्र आपला टिकून आहे. काय बोलाल त्यांच्याबद्दल? कारण का त्यांच्याशिवाय हा क्षेत्रच नाहीये.
पोरांशिवाय काहीच नाही, बैलगाडी क्षेत्रच नाही. पोरांना महत्व आहे.
चला आता. ओके दादा, धन्यवाद. दादांशी बोलतो 2 मिनिटं. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांग ना.
माझं नाव ऋतिकेश नवनीत म्हात्रे, दातिवली.
दादा, आज शिलगावचा राणा एक चांगला स्पीड लागला आणि सोबत होता लक्षा. पैऱ्याच वगैरे कसं नियोजन झालं सांगा ना.
पैरा आमचा एक हप्ता अगोदरच झाला, ही गाडी इथेच पळवायची म्हणून खिडकालीला. ही गाडी दोन वेळा पळाली आहे, चांगली पळाली खिडकाला, म्हणून गाडी आज पळवली.
आणि नक्कीच दादा, आज समोर पण चांगली गाडी होती. नक्कीच एक मैत्रीपूर्ण लढत झाली. लढतीबद्दल सांगा ना, म्हणजे कशी वाटली गाडी वगैरे, कशी पळाली?
हा, गेल्या अड्ड्यात बी आमची राणाची ना कुठली सोन्याची गाडी तिथे आमचा पराभव झाला, त्या अड्ड्यात आमचा विजय झाला. गाडी आमची एकदम मैत्रीपूर्ण झाली.
नक्कीच आता मैत्रीपूर्ण शर्यती आता कुठेतरी कालाची गरज झालेली आहे आणि अशा प्रकारे शर्यतींची खरोखर गरज आहे. यंग आहात तुम्ही, काय सांगाल, म्हणजे कशा प्रकारे आपण शर्यती केल्या पाहिजेत?
आम्ही काय भांडणं बिंडणं नाही केली पाहिजे, शर्ती पूर्ण मैत्री पूर्ण केली पाहिजे ना. राजकुमार भाई स्वतः आमची गाडी आले फोटो काढायला शर्यत झाल्यानंतर.
म्हणजे कुठेतरी बघा आज याच्यामुळे मैत्रीचे संबंध पण टिकून राहतील आणि येणाऱ्या काळामध्ये पैऱ्यामध्ये येऊन पलताना बघायला कधी दिसेल का RK व्हायचा नंदी आणि दक्कन आणि आपला राणा कधी सोबत दिसतील का?
हा, नक्की. झालं तर नक्कीच दिसेल गलत.
राणाबद्दल सांगायचं तर दादा पब्लिकला एकदम भारी पलतं आणि सध्या मुंबईला टॉपलाच आहे. त्या दिवशी एक फेरा पण पडला राणा आणि घोटचे सर्जाचा, फेऱ्याबद्दल सांगा ना कसं काय नियोजन केलं तुम्ही?
घोटचं सर्जन म्हणजे आमचं चाललेलं नियोजन जाम दिवस झाला. पहिला तो पळाला तेव्हा बी आमचं नियोजन झालेलं गाडी पळा, पण तेव्हा त्याला आजार झाला म्हणून तो बंद झाला. आता परवा दिवशी आजी झाला त्याने फोन केला की आपण फेरा मारू, मग आम्ही फेरा मारायला आलो सकाळी.
कशी पळालेली गाडी?
गाडीला जाम स्पीड लागली, दिसेल ती गाडी बी लवकरच.
असं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ही गाडी पण आपल्याला पलताना बघायला भेटेल.
हा, नक्की नक्की दिसेल.
दादा राणाबद्दल सांगा ना, खरेदी वगैरे कुठून होती,
राणा 9 महिने होता तेव्हाच आम्ही घाटावर घेतलेला. बालू जगदाळे डबल त्यांनी घेतलेला आणि आम्ही घेतला मग त्याकडनं.
कुठनं घेतलेला? मग मुंबईमध्ये तर पलतं, घाटावरती कधी दिसेल का आपल्याला?
घाटावरती आम्ही 3 फेऱ्या जास्त पळत नाही, पण नियोजन झालं तर.
नक्कीच लक्षात आहे आपला, म्हणजे बघा भाऊच बोलायला लागेल, लक्ष तर चांगला पलतंय. ही गाडी पण आपली मुंबईमध्ये चांगली पलते, येणाऱ्या काळामध्ये घाटावरती दिसेल का ही गाडी?
हो, नक्कीच दिसेल घाटावर चांगला मैदान असतं.
लक्षाबद्दल काय सांगशील, कारण का बघ घाटावरती पण त्याचं वर्चस्व आहे, मुंबईमध्ये येऊन सारखाच पडला आहे.
हा, लक्ष म्हणजे टॉपचाच बैलावरती पण मुंबईला पण आता आमची ती 4 फेरी चौथी फेरी गाडीची आणि तेवढीच स्पीड आहे अजूनपर्यंत. दोन्ही बैल सामान पळतात.
दादा आज रामनवमी आणि रामनवमी निमित्त खरोखर म्हणजे आपला एक हिंदू धर्माचा एक सण आहे आणि मोठ्या जल्लोषामध्ये केले जातं. याच जल्लोषाला हातभार लावण्यासाठी आपल्या नंदीने गुलाल पण केलाय, काय आनंद आहे आजचा?
हो, आज गेल्या अड्ड्यात आमचे गुलाल पडलेले, या अड्ड्यात आमचे 3 गुलाल झाले, श्रीचे 2 झाले, राणाचे 1 झाले, एकच अड्ड्यात 3 गुलाल झाले आज आमचे.
मस्त. शुभेच्छा दादा, बाबांशी बोलतो.
धन्यवाद.
बाबा जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज रामनवमी, रामनवमी निमित्त आपल्या नंदीने लक्षाने एक चांगला मोठासा गुलाल मिळवून दिलेला आहे, आजच्या आनंदाबद्दल काय सांगाल?
एवढा आनंद झालेला आहे की तो सांगण्यासारखा काही म्हणजे सांगता येणार नाही, अशी खुशी झालेली आहे आम्हाला की आज आमचा रामनवमीच्या दिवशी राम विजय करून दिला. राम लक्ष्मण जानकी जय हनुमान की. तो आम्हाला तो गुलाल मिळवून दिला आणि आज आम्ही फार खुश आहे.
100%. बाबा ही जोडी ना राणाची आणि लक्षाची एक चांगली पलात आहे.
हो.
बघा राणावन आपला मुंबईमध्ये टॉपला, आपला लक्ष मुंबई असो किंवा घाट असो सगळीकडे चांगला पलात आहे, काय सांगाल?
हो, जिकडं गेला तिकडं म्हणजे चांगलाच आहे त्याचा मालकाकरता पाला तो आणि घर मालकाकरता तो आपला विजय मिळवून देतो.
बाबा तुमची वेशभूषा म्हणजे बघा बालासाहेबांसारखी वाटते, म्हणजे येणारे जाणारे लोक तुम्हाला बोलतात का की खरोखर उभे बालासाहेबांचे लक्ष?
हो, जय महाराष्ट्र बोलतात, जय महाराष्ट्र बोलतात.
जय महाराष्ट्र. काय आनंद असतो देवाचा?
बालासाहेब. तेव्हा मला खूप आनंद होतो, कारण माझी शकल म्हणजे बालासाहेब ठाकरे ना, सेम टू सेम.
हा हा.
आणि कुठल्याही अड्ड्यात गेलं तर बालासाहेब ठाकरेचा कुठे ना कोणी ना कोणी नाव घेतोच घेतो आणि त्याचा मला खूप आनंद होतो.
बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणजे एक मोठं नाव आणि त्यांचे नावाखाली का ना होईना आपलं नाव येत आहे. बैलगाडा क्षेत्रामध्ये पण एक चांगलं मान सन्मान भेटतंय.
हो.
काय सांगाल या म्हणजे बैलगाडा क्षेत्राबद्दल तुम्ही? तुम्हाला मला तर वाटतं खूप जुना जाणता अनुभव असेल या बैलगाडा क्षेत्रामध्ये. अगोदरच्या शर्यती पण तुम्ही बघितल्या, आताच्या पण शर्यती बघताय, काय अंतर दिसतंय तुम्हाला?
आता पहिल्याच्या ज्या शर्ती व्हायच्या त्या गोंड्यांवर, बालदींवर, शिवलींवर अशा म्हणजे साध्या संपल व्हायच्या. आता म्हणजे काय पैसे ठेवून मोठ्या मोठ्या शर्ती होतात.
हम्म.
आता आपली पण 1,05,000 वगैरे काही बालद्या अशी होऊनच्या खूप मोठी शरत झाली.
हम्म. जुन्या काळात तुमच्याकडे कोणत्या कोणत्या नंदी होत्या?
आमच्याकडे एक थैमान होता, एक हरणे होता, एक मंगल्या म्हणून बैल होता, एक वामन म्हणून बैल होता.
हम्म. असं
अशी चार बैल होती.
म्हणजे एकदम पिढ्यान पिढ्या चालत आलेला आपला केलं आहे ना का?
पिढ्यान पिढ्यान चालू आहे.
मग त्यावेळी सगळ्यात मोठी शर्यत तुम्ही कुठली केलती, कशावर केलती?
पहिलं आम्ही भिनार निंबोलीला मोठी शर्यत केलेली होती.
हा.
तर आमच्याकडे चार बैला होती, भिनार निंबोलवाल्यांकडे चार बैला होती आणि त्यांचा आणि आमचं डबल डबल सामना झाला आणि तिथे आम्हीच विजय मिळवला.
हम्म. म्हणजे काय होतं बक्षीस, काय होतं त्या टायमाला?
तिथं शिवली आणि मला वाटतं काहीतरी तोडे गळ्यातले असतात ना, ते होते.
हा. वा, म्हणजे त्या काळामध्ये पण अशी मजा होती. मग त्या काळात शर्यती करायची असलं तरी एक दिवशी अगोदर जायला लागायचा.
मग
काय असायची म्हणजे तवाची पोरं पण मागे लागायची, मग त्यांना पण घेऊन जायचं, कोणी कोणी तर बैलगाड्या घेऊन जायचं, म्हणजे काय आनंद होता त्या टायमाला?
हो, एक दिवस. बैल ते आता कसं त्यात आम्हाला असं तुमचं टेम्पो बिम्पोचं काही हे नव्हता, प्रश्न नव्हता, म्हणून बैल पायाने चालत नाही ते.
हम्म.
मग त्याचं काय आहे, ते भाकडी बिकडी बांधून घेऊन जायचो आणि त्याच्यामध्ये मग 4-5 लोक बसायचे आणि मग कुठेतरी वस्ती करायची, सारा घेऊन त्या जेवण बिवण करायचं आणि सकाळी सरती करायची.
बाबा, आता बघा आपली कमिटी पण चांगलं काम करते, कुठं ना कुठं तरी त्यांच्या चांगल्या कार्यामुळे आपल्याला चांगल्या चांगल्या शर्ती बघायला भेटतात, भांडण तंटा कुठंतरी होत नाही. आता कुठेतरी शर्तींना चांगलं वलन लागत चाललंय.
नाही, चांगला लागलाच पाहिजे. आणि जर लोकांचं मनोरंजन आहे तर शर्ती चांगल्या नाही केल्या, मनोरंजन नाही केलं तर मग फायदाच नाही ना.
बरोबर आहे.
आता राजभाई त्याची ना आपलीच सरत होती, आज मग आमच्या छकड्यावर आला, खूप आनंद झाला, त्यांनी मिठी मारली, तर तो आनंद म्हणजे असं काय सांगण्यासारखं नाही, कारण असंच सर्वांनी केलं पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. 100%. बरोबर आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच मैत्रीपूर्ण शर्ती केल्या पाहिजेत ना का?
तर अशाच होणार, माझ्या मी जर झालं तर माझ्या अशाच मी करणार.
नक्कीच बाबा, शुभेच्छा असतील तुम्हाला. येणाऱ्या काळामध्ये अशाच शर्ती करा, लक्ष घडवलंय, अजून नंदी घडवा आणि या मुंबई बिंजोरला आणखी एक सुवर्ण क्षण द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.